नांदेड शहरातील मनदर्पण हॉस्पिटल येथे निनाद फाउंडेशन व मनदर्पण हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने नववर्षानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद देत रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी डॉक्टर मोहित सोलापूरकर, डॉक्टर रामेश्वर बोले, डॉक्टर अनुराग लव्हेकर, डॉक्टर नुपुरा सुभेदार, डॉक्टर भक्ती सोलापूरकर, डॉक्टर स्वप्नील कंकरे, डॉक्टर दीपक साधू, श्री चंद्रशेखर बासवडेकर, श्री आशिष कांकुडते, डॉक्टर निषाद जोशी, अमोल देशमुख निकीकर, मनदर्पण हॉस्पिटल येथील स्टाफ, सर्व मानसोपचार शाखा, औषध कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच रक्तसंकलन गुरु गोविंद सिंगजी ब्लड सेंटरचे व्यवस्थापक दिलीप सोनटक्के, डॉक्टर प्रकाश कानकदने, प्रवीण देडे, सुहानी कुमार, सुशील पवार, प्रतीक्षा चव्हाण, गौरव गवळी, बाबुराव माने यांचे सहकार्य लाभले.
दर्पण हॉस्पिटल आणि निनाद फाउंडेशन या दोघांच्याही संयुक्त विद्यमानं आज रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही केलंय. दोन आठवड्यापूर्वी लोकसत्तामध्ये एक बातमी झळकली होती की राज्यात काळजी करणे एवढा रक्ताचा साठाचा तुटवडा आहे. त्यानिमित्तानं नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्वांनीच एक संकल्प करावा, आटत नसतो कधी रक्ताचा झरा, दर तीन महिन्यांनी रक्तदान करा. रक्तदान करणं हे आरोग्यासाठी आणि जनहितासाठी सर्वात मोठं आणि मोलाचं महत्त्वाचं कार्य आहे, असा संदेश आम्ही निनाद फाउंडेशन आणि मनदर्पण हॉस्पिटलतर्फे सर्वत्र जावा यासाठी आज हे शिबिर ऑर्गनाईज केलं.
काय सांगा?
रक्त देणाऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं आवाहन आहे की अपघात किंवा इमर्जन्सी कधीच सांगून येत नाही आणि इमर्जन्सीच्या वेळेस बाळंतपण असो, लहान मुलं असो किंवा ऑपरेशन असो, कुठल्याही परिस्थितीला रक्ताची गरज ही असतेच. तर आपण जेव्हा रक्त दिलं तरच आपल्या इमर्जन्सीच्या वेळेस आपली सुद्धा गरज तेवढ्याच चांगल्या प्रकारात भागवली जाऊ शकते, हा मोठा संदेश.